Snow Music Studio. Snow Music Studio.
महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांचा ग्रामीण भागात प्रचाराचा झंझावात. दिग्रस तालुक्यातील मांडवा कलगाव येथे प्रचार सभा संपन्न. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निवडणुकीत दिग्रस मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संजय राठोड विरुद्ध महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे यांच्यात लढत होणार आहे. महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांच्या प्रचारार्थ दिग्रस तालुक्यातील कलगाव व मांडवा येथे भव्य जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला मतदारांनी चांगली उपस्थिती दर्शवली. रात्री उशिरापर्यंत मोठ्या संख्येने जीवाभावाची माणसे या सभेला उपस्थित राहिली. कुटुंबातील सदस्याप्रमाणे आजपर्यंत आपली सेवा केली. विकास कामाच्या उभारणीतून समाजाला चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. जनसेवेचे व्रत असेच अखंडित ठेवत पुन्हा एकदा सेवेची संधी द्या. येणाऱ्या काळात आपल्या सर्व या मतदारसंघाला विकासाच्या नव्या उंचीवर घेऊन जाऊ, हा माझा तुम्हाला शब्द आहे, असे मत महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांनी व्यक्त करत मतदान स्वरूपी आशीर्वाद मागितला आहे. 7 TV news, Yavatmal.